नमस्कार. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि खरं तर खूप दुःखद अशा ऐतिहासिक घटनेवर बारकाईने नजर टाकणार आहोत. घटना आहे 25 जुलै 1629 रोजी दौलताबाद किल्ल्यावर घडलेल्या एका विश्वासघाताची. लखूजी जाधवराव आणि त्यांच्या तीन मुलांची झालेली निर्घृण हत्या. ही फक्त एक हत्या नव्हती हो. या घटनेनं मराठ्यांच्या इतिहासाला म्हणजे एक वेगळंच, एक निर्णायक वळण दिलं. चला तर मग जरा या घटनेच्या तपशिलात जाऊया आणि समजून घेऊया की नेमकं काय घडलं होतं त्या दिवशी. तर त्या काळात लखूजी जाधवराव म्हणजे मोठं नाव होतं. ते आपल्या कुटुंबासोबत दौलताबाद किल्ल्याच्या पायथ्याशी राहत होते. मग काय झालं? निजामशहाकडून त्यांना आणि त्यांच्या मुलांना तातडीचं बोलावणं आलं, गडावर दरबारात हजर राहा म्हणून. आता निजामशहाचा हुकूम म्हणजे काय, तो टाळता तर येणार नव्हता. त्यामुळे लखुजीराव, त्यांचे पुत्र अचलोजी, रघुजी आणि यशवंतराव हे सगळे दरबारात गेले. त्यांचा धाकटा मुलगा बहादूरजी तो मात्र खालीच थांबला होता, आई म्हाळसाबाईंसोबत. नशीबच म्हणायचं त्याचं. बरं, मग हे पितापुत्र जेव्हा दरबारात पोहोचले तेव्हा तिथे एकदम शांतता होती. अशी म्हणजे जरा विचित्रच शांतता. सुलतान बसला होता आपल्या जागी. जाधवरावांनी आणि त्यांच्या मुलांनी पुढे होऊन रिवाजाप्रमाणे मुजरे केले, अगदी नम्रपणे. पण इथेच म्हणजे एक अनपेक्षित आणि अपमानजनक गोष्ट घडली. मुजरे झाले आणि सुलतान काहीही न बोलता, काही कारण न देता तडक आत निघून गेला. भर दरबारात असा अपमान! लखुजींसारख्या मातब्बर सरदारासाठी हे सहन करण्यापलीकडचं होतं. हा अपमान गिळून जाधवराव शांतपणे दरबारातून बाहेर पडले. काही बोलले नाहीत, पण त्यांच्यासाठी बाहेर भलतंच काहीतरी वाटून ठेवलं होतं. हा सगळा म्हणजे एक कट होता, थंड डोक्याने रचलेला. जाधवराव आणि त्यांचे पुत्र जसे वळले तसे दबा धरून बसलेले निजामशाही सरदार हमीद खान, मुकरब खान, सफदर खान, फर्राद खान, मोती खान यांनी अचानक हल्ला केला त्यांच्यावर. जाधवराव आणि त्यांचे पुत्र काही कमी नव्हते, वीर होते. त्यांनी आपल्याजवळच्या कट्यारींनी प्रतिकार करायचा प्रयत्न केला, निकराचा प्रयत्न केला, पण मारेकरी खूप होते आणि ते पूर्ण तयारीत होते. या भ्याड हल्ल्यात लखुजीराव जाधव, अचोलोजी, रघुजी आणि यशवंतराव हे चौघेही पितापुत्र जागीच ठार झाले. अक्षरशः रक्ताच्या थारोळ्यात पडले होते ते. अशा प्रकारे देवगिरीच्या एकेकाळच्या सिंहासनाचे वारसदार कपटाने संपवले गेले. ही फक्त राजकीय हत्या नव्हती, एका मोठ्या घराण्याचा हा नाश होता.
या घटनेचे परिणाम खूप मोठे झाले, खोलवर झाले. सगळ्यात मोठा आघात झाला तो जिजाबाईंवर. विचार करा, त्यांची आई म्हाळसाबाई आणि त्यांच्या भावजया एका क्षणात विधवा झाल्या. ज्या सुलतानाची इतकी वर्ष सेवा केली त्याने हे असं बक्षीस दिलं. हे पाहून जिजाऊंच्या मनात या सुलतानी शाह्यांविरुद्ध प्रचंड चीड निर्माण झाली, संताप आला. असं म्हणतात की ही जी सुडाची भावना होती ना, ती इतकी तीव्र होती की त्यांच्या उदरात वाढणाऱ्या बाळापर्यंत, म्हणजे आपल्या शिवाजी महाराजांपर्यंत ती पोहोचली. एका फटक्यात जिजाऊंचं माहेरचं उद्ध्वस्त झालं होतं. दुसरीकडे शहाजी राजांवर पण याचा खूप परिणाम झाला. हे खरं आहे की त्यांचे आणि लखुजी जाधवांचे संबंध थोडे तणावाचे होते पूर्वी, पण तरीही पत्नीच्या माहेरच्या लोकांची अशी हत्या झालेली पाहून ते खूप दुःखी झाले आणि संतापले सुद्धा. आता निजामशाहीत राहण्यात काय अर्थ होता? जिथे माणसांच्या जीवाची किंमत नाही, तिथे विश्वास कोणावर ठेवायचा? पण प्रश्न होता, जायचं कुठे? उत्तरेला मोगल, दक्षिणेला आदिलशहा, कुतुबशहा, पण हे तरी कोण सज्जन होते? सगळे एकाच माळेचे मणी. मग या सगळ्या विचारांनंतर शहाजी राजांनी एक मोठा निर्णय घेतला, धाडसी निर्णय. त्यांनी निजामशाहीविरुद्ध उघडपणे बंड केलं. म्हणाले, बस झाली ही गुलामगिरी. त्यांनी थेट पुण्याला येऊन आपली जहागिरी ताब्यात घेतली, जी मालोजी राजांपासून त्यांच्याकडे होती. सुदैवाने म्हणा, आदिलशहाची फौज तेव्हा दुसरीकडे गुंतली होती, त्यामुळे शहाजी राजांना थोडा वेळ मिळाला जम बसायला. हा एक प्रकारे स्वातंत्र्याच्या दिशेने टाकलेलं पहिलं मोठं पाऊल होतं. पण या सगळ्या धामधुमीत जिजाबाई गरोदर होत्या. त्यांच्या सुरक्षितेचा प्रश्न मोठा होता. अशा परिस्थितीत त्यांना सुरक्षित ठेवणं गरजेचं होतं, हे शहाजीराजांना माहीत होतं. म्हणूनच त्यांनी जिजाबाईंना शिवनेरी किल्ल्यावर पाठवायचा निर्णय घेतला. तो किल्ला मजबूत होता, सुरक्षित होता. तिथला किल्लेदार विजयराव सिदोजी विश्वासराव हा शहाजीराजांच्या विश्वासातला आणि नात्यातलाही होता. त्यामुळे जिजाऊंना अगदी सुरक्षितपणे त्याच्या ताब्यात दिलं. त्यांच्यासोबत मदतीला जाऊबाई दुर्गाबाई, म्हणजे शरीफजी राजांच्या पत्नी, आणि नारोपंत मुजुमदार, मल्हारभट्ट उपाध्याय, बाळकृष्ण पंत, गोमाजी नाईक पानसंबळ असे विश्वासू लोकही दिले. तर थोडक्यात काय, दौलताबादच्या त्या विश्वासघाताने जाधव कुटुंब संपलं. पण त्याच घटनेतून दोन महत्त्वाच्या गोष्टी झाल्या. एक म्हणजे जिजाऊंच्या मनात स्वातंत्र्याची ज्योत पेटली, अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा मिळाली. आणि दुसरी म्हणजे शहाजीराजांनी बंड करून स्वतंत्र राज्याच्या दिशेने पहिलं पाऊल टाकलं. म्हणजे बघा, या एका घटनेने मराठ्यांच्या इतिहासाची दिशाच बदलली आणि पुढे जे स्वराज्य उभं राहिलं त्याचा पाया नकळतपणे का होईना पण इथे घातला गेला असं म्हणायला हरकत नाही. जाता जाता एक विचार नक्की करण्यासारखा आहे. कधीकधी अत्यंत वैयक्तिक दुःख आणि असा राजकीय विश्वासघात या गोष्टी इतिहासाला कलाटणी देणाऱ्या किती मोठ्या घटनांची ठिणगी टाकू शकतात, नाही का? यावर नक्की विचार करायला हवा.